नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. गडहिंग्लज प्रतिनिधी रावसाहेब यादव यांच्याकडून चंदगड तालुक्यातील हलकर्णी येथील महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळा उपकेंद्र येथे कामकाज करत असताना सहाय्यक अभियंता अजित नारायण कांबळे यांच्या केबिनमध्ये जमाव करून बेकायदा प्रवेश करून कांबळे यांना मारहाण करून टेबलवरील काच फोडून त्यांना कोंडून बाहेरून दरवाजा बंद करून मेन सप्लाय केबिनमध्ये विद्युत प्रवाह सुरू करण्याचा प्रयत्न केला, अशी फिर्याद कांबळे यांनी चंदगड पोलीस ठाण्यामध्ये मधुकर गुंडू सावंत वय वर्षे 40, राहुल भरमना गावडे वय वर्षे 31, दिलीप शाहू दळवी वय वर्षे 34, प्रकाश मसनू नाईक वय वर्षे 27, अनिल महादेव पाटील वय वर्षे 40, गुंडू तातोबा तुडयेकर वय वर्षे 34, मोहन परशुराम नाईक वय वर्षे 37, हेमंत तानाजी नाईक वय वर्षे 29, महादेव विठ्ठल नाईक वय वर्षे 27, सर्व राहणार हलकर्णी, तालुका चंदगड यांच्या विरोधात तत्कालीन पोलीस निरीक्षक विश्वास रामचंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल बाळकृष्ण पवार यांनी तपास केला. आज गडहिंग्लज येथील अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय AM Shinde यांनी आरोपी मधुकर सावंत व राहुल गावडे यांना कलम 353 प्रमाणे 1 वर्ष सश्रम कारावास, दंड 1000 रुपये, दंड न भरल्यास 3 महिने कलम 427 प्रमाणे 1 वर्ष सश्रम कारावास हजर, 1000 रुपये दंड न भरल्यास 15 दिवस सश्रम कारावास. तर दिलीप दळवी, प्रकाश नाईक, अनिल पाटील, गुंडू तुडयेकर, मोहन नाईक, हेमंत नाईक, नामदेव नाईक या सर्वांना सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्त केले आहे. सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट सुनील तेली यांनी काम पाहिले. सरकारच्या याचिकेनंतर वनताराचाही मोठा निर्णय, महादेवी हत्तीण परत नांदणी गावात येणार. महादेवी उर्फ माधुरी हत्तीणीसंदर्भात वनताराने मोठा निर्णय घेतला आहे. राज्य सरकारने या संदर्भात याचिका दाखल केल्यानंतर वनताराने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. सरकारच्या याचिकेनंतर वनताराचाही मोठा निर्णय, महादेवी हत्तीणी परत नांदणी गावात येणार आहे. गेल्या काही दिवसापासून कोल्हापुरात नांदणी मठातील महादेवी उर्फ हत्तीण माधुरी हिचे प्रकरण देशभर गाजते. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशानंतर महादेवीला गुजरातमधील वनतारामध्ये नेण्यात आले. पण त्यानंतर कोल्हापूरकरांनी हत्तीचा विरह सहन न झाल्यामुळे महादेवीला परत आणण्यासाठी कोल्हापूरकडे मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले. कोल्हापूरकरांचे अश्रू पाहून राज्य सरकारने दखल घेतली आणि राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. त्यानंतर वनताराने महादेवी हत्तींसंदर्भात आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे.
वनतारा हत्तींसंदर्भात काय भूमिका घेतली? वनताराकडून एक पत्रक जाहीर करण्यात आले असून राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयात केलेल्या याचिकेला पाठिंबा दिल्याबद्दल सांगितले आहे. त्यांनी या पत्रकात म्हटलं आहे की नांदणी गावातील जैन संस्थांचे मठ आणि कोल्हापूरच्या लोकांमध्ये माधुरीचे आत्यंतिक धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. त्यांची पूर्ण जाणीव वनताराला आहे. गेल्या अनेक दशकापासून ती आध्यात्मिक आणि सामाजिक जीवनाचा भाग राहिली आहे. माधुरी कोल्हापुरात राहावी अशी इच्छा आणि आपुलकी व्यक्त करणाऱ्या भक्त, मठाचे नेते आणि लोकांच्या भावनेचा पूर्णपणे जाणीवतेने आम्ही कदर करून विचार करतो. पत्रकात पुढे लिहिलं आहे की यातील वनताराचा सहभाग सर्वोच्च न्यायालय आणि मुंबई उच्च न्यायालय यांनी दिलेल्या बंधनकारक निर्देशानुसार काटेकोर काम करण्यापुरता मर्यादित आहे. माधुरीला हलवण्याचा निर्णय न्यायालयाने त्यांच्या अधिकारात घेतला होता. स्वतंत्रपणे चालविलेले एक बचाव आणि पुनर्वसन केंद्र म्हणून त्यात वनताराची भूमिका केवळ माधुरीची देखभाल करणे, तिला पशुवैद्यकीय सहाय्य पुरवणे आणि तिच्या निवासाची व्यवस्था करणे अशी होती. वनताराने कोणत्याही टप्प्यावर माधुरीचे स्थलांतर करण्याची शिफारस केली नाही किंवा तिचे स्थलांतर सुरू केले नाही. धार्मिक प्रथा किंवा भावनांमध्ये हस्तक्षेप करण्याची कोणताही हेतू नव्हता. कायदेशीर वर्तन, प्राण्यांची जबाबदारीने काळजी घेणे आणि सामुदायिक सहकार्य यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत. त्यानुसार माधुरीला कोल्हापुरात आणण्यासाठी मठ आणि महाराष्ट्र सरकार यांनी माननीय सर्वोच्च न्यायालयासमोर केलेल्या कायदेशीर अर्जास वनतारा पूर्ण पाठिंबा देईल. न्यायालयाच्या मान्यतेनुसार वनतारा तिच्या सुरक्षित आणि सन्मान परतीसाठी संपूर्ण तांत्रिक आणि पशुवैद्यकीय सहाय्य प्रदान करेल. याशिवाय मठ आणि राज्य सरकारशी समन्वय साधून कोल्हापूर नजीकच्या नांदणी परिसरात वनतारा माधुरीसाठी दूरस्थ पुनर्वसन केंद्र सुरू करण्याचा प्रस्ताव वनताराने मांडला आहे. न्यायालय आणि परमपूज्य स्वस्तिश्री जिनसेन भट्टाचार्य न्यायालय आणि परमपूज्य स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजींनी मान्य केल्यास मठ आणि राज्य सरकारशी समन्वय साधून कोल्हापूर नजीकच्या नांदणी परिसरात वनतारा माधुरीसाठी पुनर्वसन केंद्र सुरू करेल. उच्चाधिकार समितीच्या तज्ज्ञांशी सल्लामसलत करून ही सुविधा विकसित केली जाईल. हे केंद्र प्राणी कल्याण मार्गदर्शन तत्वानुसार आणि हत्तींच्या देखभाल आणि शुश्रूषेसाठी सर्वोत्तम आंतरराष्ट्रीय पद्धतीने असेल, असे वनताराने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. तर त्या केंद्रात काय काय सुविधा असणार आहे तेही त्यांनी परिपत्रकात सांगितलेले आहे.
श्री कागलचे वार्ताहर कृष्णात कोरे कळवतात. गोरंबे घाटात पेटत्या कंटेनरचा थरार, कागल निढोरी मार्गावर घटना, आगीत लाखांचे नुकसान. कागल निढोरी राज्यमार्गावर गोरंबे तालुका कागल हद्दीजवळ वाघजाई घाटात पेटत्या कंटेनरचा थरार पाहायला मिळाला. आगीत कंटेनरचे लाखो रुपयाचे नुकसान झाल्याचे प्राथमिक अंदाज आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की, गोवा येथून पंजाबकडे कंटेनर निघाला होता. केमिकल वाहतूक करणारा दिल्ली हुबळी रोड लाईन्सचा कंटेनर क्रमांक RJ 14 GQ 8450 हा बुधवार दिनांक 6 रोजी सकाळी 9 वाजता गोरंबे तालुका कागल येथील वाघजाई घाटात आला. धावत्या कंटेनरमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने कंटेनरच्या केबिनमध्ये अचानक आग लागली. क्षणार्धात आगीने रौद्ररूप धारण केले. भयावह घटना पाहता रस्त्यावर इतरत्र वाहने थांबली. उपस्थित ग्रामस्थांनी आगीच्या बंबांना फोन करून बोलावून घेतले. तासाभरात हमीदवाडा व कागल येथील अग्निशामक गाडीने पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणली. चालकाने प्रसंग सावधान राखून कंटेनरमधून उडी मारली. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. शॉर्ट सर्किटने आग लागल्याने कंटेनरचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे प्राथमिक अंदाज आहे. आगीमुळे कागल निढोरी राज्यमार्गावर वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. कागल पोलिसांनी सदर घटनास्थळी भेट देऊन वाहतूक सुरळीत केली. व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.